इशिकाला भूक लागल्यामुळे तिला जाग येते. ती आधी फ्रेश होते आणि तिच्यासाठी खायला वरच मागवून घेते. पोट भरून खाते तेव्हा कुठे तिला बरं वाटतं. जेवण झाल्यानंतर ती टीव्ही पाहत होती की तिचा फोन वाजतो. राघवचा फोन बघून तिला खूप आनंद झाला. तिने आधी माईंबद्दल विचारले. वहिनी माई आता ठीक आहेत आणि लवकरच ठणठणीत बऱ्या होऊन त्या तुझ्यासोबत असतील. हे ऐकून इशिकाला खूपच आनंद होतो. बराच वेळ ते दोघं बोलत होते. राघव गेल्यापासून इशिकाला पण त्याची खूप आठवण येत होती. नाहीतर दोघांची मस्ती चालूच असायची. इकडे आदित्य बऱ्यापैकी शांत झाला होता. घड्याळात पाहतो तर त्याला आठवते की इशिकाला तो सांगून आला होता की लंच करायला येईल म्हणून. तो फ्रेश होतो आणि घरी जायला निघतो. पोटभर जेवण केल्यानंतर इशिकाने गोळ्या घेतल्या आणि ती सोफ्यावर बुक वाचत बसली. आदित्य तिला फोन करतो. ती जागी आहे की झोपली आहे ह्यासाठी आदित्यने तिला फोन केला होता. तिने फोन हातात घेतला आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. ती फोन घेत, हॅलो अहो. तिचा तो गोड आवाज ऐकून त्याच्या नाराज चेहऱ्यावर पण स्माईल येते. स्वीटहार्ट, झोपली होतीस का? नाही अहो, मी बुक वाचत होते. तू झोपली नाहीस? अहो झोपलीच होती पण भूक लागली ना मग उठले आणि पोट भरून जेवण केले. तिचे ते निरागस बोलणे ऐकून आदित्यला खूप छान वाटत होते की ती स्वतःची काळजी घेतेय म्हणून. बरं बरं ठीक आहे. आणि गुड तुला भूक लागली आणि तू जेवण करून घेतले. मी तर तुझ्यासाठी घरी येतोय. तो मुद्दाम नाराजीत बोलतो. अहो या ना तुम्ही, आल्यावर मी तुमच्यासोबत पण थोडं फार खाईल. बरं तुम्ही घरी या मग सोबतच जेवण करूया. अगं पण मला यायला लेट होईल वाटतं. कारण बघ ना पंधरा मिनिट झाले ट्रॅफिकमध्ये अडकलोय. अहो ठीक आहे तुम्ही या निवांत. ओके मी वाट पाहत आहे तुमची. तोच आदित्यला कुणाचा तरी फोन येतो. स्वीटहार्ट मला एक कॉल येतोय मी तुला करतो फोन. त्याने फोन कट केला आणि आलेल्या कॉलला कॉल बॅक केला. त्याला अर्जंट ऑफिसला बोलावले असा फोन होता. त्याचे बोलून झाल्यावर त्याने पुन्हा इशिकाला फोन केला. स्वीटहार्ट सॉरी मी घरी यायला निघालो होतो पण ऑफिसमध्ये महत्वाचे काम असल्यामुळे मला तिकडे जावे लागत आहे. अजून ऑफिसला पोहोचायला वेळ आहे तर तू बोलू शकतेस माझ्यासोबत. ती आळशीपणे, अहो मला खूप झोप येतेय. मी झोपते ना प्लीज. स्वीटी नाही हं, तू दिवसभरात बराच वेळ झोपत असतेस. आपले बाळपण आळशी होईल नाहीतर. चल जाऊन फ्रेश हो, बरं वाटेल तुला. आणि हो फोन अजिबात कट करायचा नाही. त्याचे बोलणे ऐकून ती तोंड वाकडं करून हळूच आवाजात आकडू म्हणते. ती हळू आवाजात बोलली असली तरी आदित्यला ते ऐकू येते. स्वीटहार्ट काही म्हणालीस का? ती गोंधळून, नाही नाही काही नाही. अहो मी पण येऊ का ऑफिसला? ती विषय बदलण्यासाठी त्याला विचारते. स्वीटहार्ट तुला मी परमिशन दिली आहे पण मी सांगेल तेव्हा ऑफिसला यायचे आणि ते पण माझ्यासोबत, समजले ना? ती नाराजीत, हो अहो. दोघं बराच वेळ असेच बोलत असतात. स्वीटहार्ट मी ऑफिसला पोहोचलोय तुला नंतर कॉल करतो. Okay bye. एवढं बोलून तो फोन ठेवून देतो.
इशिका पण तिचं बुक घेऊन पुन्हा वाचायला लागते. पण तिला खूप झोप येत असल्यामुळे ती बेडवर आडवी होते आणि झोपून जाते. इकडे आदित्य ऑफिसमध्ये येतो. त्याला जॉनने कॉल करून बोलावून घेतले होते. तो त्याच्या प्रायव्हेट रूममध्ये जातो. जॉन पण त्याच्यासोबत असतो. हां बोल जॉन, एवढ्या अर्जंट का बोलावून घेतले? आदित्य ते तू सांगितल्याप्रमाणे मी आपली माणसे कामाला लावली आहेत. आणि बंगलोच्या बाहेर पण सिक्युरिटी वाढवली आहे. आता इशिका वहिनीला काहीही धोका नाहीये. आणि देशमुख सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत काय करतो याची माहिती सुद्धा आपल्याला मिळत राहील अशी सेटिंग मी केली आहे. आणि अजून एक, त्या देशमुख किती वाईट काम करतो ना हे आपल्या एका माणसाने पाहिले आहे. त्याने मागच्या महिन्यात काही गरीब आणि रस्त्यावर फिरणाऱ्या मुलींना पकडून त्यांना विकायचा प्लॅन आहे आणि ते पण इंडियाच्या बाहेर. त्या मुलींना विकून त्या देशमुखला खूप फायदा होतो. पण त्याने ते काम एवढ्या शिताफाईने केले आहे की अजून तरी तो पकडला गेला नाहीये. जॉन बोलत होता आणि आदित्यला देशमुखचा अजूनच राग येत होता. पैशांसाठी एवढे नीच काम देशमुख करेल याचा विचार सुद्धा आदित्यने केला नव्हता. जॉन, देशमुख खूपच नीच माणूस आहे. त्याच्या फायद्यासाठी तो अशा मुलींचा वापर करत आहे की त्या मुलींच्या काहीही चूक नसताना त्यांच्यासोबत काय होणार याचा अंदाज देखील त्या मुलींना नसेल. जॉन, तू म्हटलास ना या प्लॅनमध्ये देशमुख कधीच अडकला नाहीये, पण आता असं काही कर की त्या मुली सुखरूप त्यांच्या घरी जायला पाहिजे आणि त्या देशमुखचे नुकसान व्हायला पाहिजे. पण हे सगळं करताना काळजी घ्या, त्याला कळता कामा नये की हे सगळं आपण करत आहोत म्हणून. आणि त्या मुलींना काही होणार नाही याची पण काळजी घ्या. हो आदित्य, तसं आपल्या माणसांनी प्लॅन तयार केला आहे. आणि हो, आपल्या माणसांना सुद्धा काळजी घ्यायला सांग. जॉन आणि आदित्य बराच वेळ झाले बोलत होते. त्या गडबडीत संध्याकाळ कशी झाली आदित्यला कळलेच नाही. पण देशमुखसाठी प्लॅन करायचा म्हणजे विचारपूर्वक करावा लागणार होता. आणि आदित्य पण त्याचा प्लॅन रेडी करत होता. त्याला तर असे वाटत होते आताच त्या देशमुखच्या समोर जावे. आणि त्या देशमुखला खोल दरीमध्ये उचलून फेकून द्यावे. पण आदित्य शांत होता. तो असले काहीही करणार नव्हता. कारण आदित्यला देशमुखला रंगेहात पकडायचे होते. इकडे इशिकाचे लक्ष राहून राहून घड्याळाकडे जात होते. कारण आदित्यला घरी यायला कधीच एवढा उशीर झाला नव्हता. पण आज त्याला यायला बराच उशीर झाला होता. इशिका त्याची वाट पाहत होती. घरात ती एकटीच असल्यामुळे तिला करमत नव्हते. आधी माई होत्या तर ती त्यांच्या रूममध्ये जाऊन गप्पा मारायची. आता तर माई आणि राघव नसल्यामुळे तो बंगला तिला खायला उठला होता. बाहेर आज सिक्युरिटी पण तिला जास्तच वाटत होती. त्यामुळे इशिका घाबरली होती. ती हळूहळू चालत त्यांच्या रूममध्ये येते. आज आदित्यसाठी तिने जेवण पण केले नव्हते. ती रूममध्ये येताच तिने आदित्यला फोन केला. पण आदित्य फोन उचलत नव्हता. तो फोन उचलत नाहीये यानेच तिला अजूनच काळजी वाटत होती. अहो कुठे आहात तुम्ही? प्लीज घरी या ना लवकर. ती मनातल्या मनात बोलत होती. डोळे पण काठोकाठ भरून आले होते.
देवाचे नाव पण मनातल्या मनात घेत होती. त्याची वाट पाहत बराच उशीर झाल्यामुळे तिला खूप भूक लागली होती. आता बंगलोमध्ये कुणीही नव्हते की ती जेवण वर मागवून घेईल. तीच हिंमत करून रूमच्या बाहेर येते. पूर्ण बंगलोवर एक नजर फिरवते आणि हळूहळू चालत किचनमध्ये येते. एका प्लेटमध्ये सगळं काही वाढून घेते आणि डायनिंग टेबलजवळ येऊन ती खायला सुरुवात करते. आता खाल्ल्यामुळे तिला खूप बरं वाटत होतं. ती पोट भरून जेवण करते पण लक्ष मात्र दरवाजाकडे असते. कधी आदित्य येईल आणि त्याला मिठी मारते असे तिला झाले होते. पण आदित्यचा घरी यायचा काहीही पत्ता नव्हता. तिचं जेवण झाल्यानंतर ती पुन्हा रूममध्ये आली. आता साडेबारा वाजून गेले होते. ती पुन्हा आदित्यला फोन करते पण आता तर त्याचा फोन स्विच ऑफ येत असतो. आता तिला त्याची खूपच काळजी वाटत असते आणि ती जोरात रडायला लागते. तिला फक्त एवढंच वाटत होतं की आदित्य ठीक असायला पाहिजे म्हणून. ती जोराने रडत असते तोच आदित्य पण येतो. तिचा रडायचा आवाज येताच आदित्य पळतच रूममध्ये येतो. तो पटकन इशिकाजवळ जातो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत, इशू काय झाले, का रडतेय? त्याचा आवाज येताच ती त्याला कवटाळून मिठी मारते. आदित्य पण त्याची मिठी घट्ट करतो आणि तिला रडू देतो. त्याशिवाय ती शांत होणार नव्हती. पण ती का रडत आहे याची आदित्यला काळजी वाटत होती. तिची अवस्था बघून घाबरला होता तो. ती स्वतःला सावरते आणि त्याच्या चेस्टवर मारत, तुम्ही खूप वाईट आहात. तिचे बोलणे ऐकून आदित्य तर गोंधळला आणि घाबरला सुद्धा. त्याला कळत नव्हते ती अशी का वागतेय म्हणून. तरी तो शांत राहून तिला सावरण्याचा प्रयत्न करत होता. इशू तू शांत हो बघू आणि तू अशी का रडत आहेस? तिचा चेहरा ओंजळीत घेऊन अंगठ्याने तिचे अश्रू पुसत तो तिला विचारत होता. ती मात्र शांत होण्याचे नावच घेत नव्हती. ती घाबरली आहे का हा विचार त्याच्या मनात येताच तो पुन्हा तिला घट्ट मिठी मारतो. कारण आदित्य तिला असे रडताना पाहत असताना त्याला पण खूप त्रास होत होता. स्वीटहार्ट, शांत हो बघू आणि तू झोपली नाहीस? एवढा वेळ जागी आहेस तू. तू काही खाल्ले की नाही? आता आदित्य खूप काळजीने तिला विचारत असतो. ती रडत, मी जेवण केले. तिने जेवण केले हे ऐकून त्याला बरे वाटले. कारण जेवण ही गोष्ट आता तिच्यासाठी खूप महत्त्वाची होती. ती पुन्हा रडत, पण तुम्ही का काळजी करत आहात माझी? तुम्हाला तर माझी अजिबात काळजी नाहीये. आता मी जे काही रडत आहे ते तुमच्यामुळेच रडत आहे. ती काय बोलतेय ते आदित्यला काहीही कळत नव्हते. ती निरागसपणे, ते तुम्ही लवकर येणार होता ना? मग तुम्ही उशीर का केलास यायला? ती रडत रडत बोलत होती. आता आदित्यला समजतं की ती का रडत आहे म्हणून. त्याला पण आता वाईट वाटत होते. कारण त्यानेच तिला सांगितले होते मी लवकर घरी येतो म्हणून. पण आता जवळजवळ एक वाजण्यात आला होता. तो मनात विचार करत, देशमुख आज पुन्हा तुझ्यामुळे माझी इशू रडत आहे. तुझ्याच कामात व्यस्त होतो आणि त्याच गडबडीत माझ्या इशूकडे दुर्लक्ष झाले.
खरंतर तिला आता सगळ्यात जास्त माझी गरज आहे. तरी मी कामात व्यस्त राहिलो आणि घरी यायला उशीर केला. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत, इशू सॉरी गं, मी घरी लवकर येणार होतो पण खूप महत्त्वाचे काम असल्यामुळे मला पुन्हा ऑफिसला जावे लागले आणि त्यात मी एवढा बिझी झालो की माझ्या लक्षातच आले नाही बघ. इशू खरंच सॉरी. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि त्याचे दोन्ही हात पकडून तिला सॉरी म्हणत असतो. ती रडत, माझ्यापेक्षाही महत्त्वाचे काम होते का? इथे आपली बायको घरी एकटी आहे. हे नाही का लक्षात आले तुमच्या? आधी माई होत्या तर काही वाटत नव्हते पण आज किती घाबरले होते मी. आणि काय हो, किती फोन केले मी तुम्हाला, तुम्ही एक फोन घेतला नाही माझा आणि नंतर तर स्विच ऑफ केला तुम्ही फोन. इशू खरंच सॉरी गं. बरं तू मला दहा मिनिट दे, मी फ्रेश होतो. तो पटकन फ्रेश व्हायला निघून गेला पण घाईघाईमध्ये आवरून बाहेर येतो. चल थोडं खाऊन घे, मी घेऊन येतो. तो खाली जातो आणि एक ताट घेऊन वर येतो. तिच्याजवळ जाऊन खाली बसतो आणि तिच्यासमोर घास पकडत, चल खाऊन घे. ती तर जेवली होती पण तिला भूक लागली असल्यामुळे ती खात होती. अजून रडणे चालूच होते. ती रडत होती पण तिचे लक्ष होते की आदित्य पण खूप लेट आला आहे. त्यांनी पण जेवण केले असेल की नाही असा विचार तिच्या मनात येऊन जातो. ती पटकन एक घास घेते आणि त्याच्यासमोर पकडते. अहो तुम्ही पण जेवले नसाल ना अजून, हे घ्या तुम्ही पण खा. त्याला खरंतर खायचे नव्हते पण तो तिच्यासाठी खात असतो. आता ती बऱ्यापैकी नॉर्मल झाली होती. काय गं, आता घाबरत नाहीये तू? तो स्माईल करत विचारतो. तशी ती बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहते. तो हसत आहे हे बघून ती त्याला फटके मारायला लागते. स्वीटी काय करतेय, लागतंय ना मला? मी तर तुझी काळजी म्हणून विचारले. आता मगाशी नाही का म्हटलीस तू की घाबरत होती म्हणून? अहो ते मी तेव्हा एकटीच होते म्हणून मला भीती वाटत होती. पण आता माझा नवरा माझ्यासोबत आहे त्यामुळे आता नाही भीती वाटत आहे मला. तिचे बोलणे ऐकून त्याला हसू येते. तो हात जोडून, जा माझ्या बाळाची आई जा. बरं मी ताट ठेवून येते आणि तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. त्याला माहिती होते ती काही ऐकणार नाही म्हणून तो तिला अडवत नाही. ती खाली जाते आणि त्याच्यासाठी पटकन कॉफी बनवून घेऊन येते. तिने एवढ्या प्रेमाने कॉफी बनवून आणली म्हणून तो पण आनंदाने कॉफी पित असतो. कॉफी पित असताना तिला विचारत पण होता, स्वीटी तू मेडिसिन घेतलीस ना? हो अहो मी मेडिसिन घेतली. बरं चल खूप उशीर झाला आहे, चल झोप. त्याची पण कॉफी पिऊन होते आणि तो कप साईड टेबलला ठेवतो आणि तिच्यासमोर दोन्ही हात पसरवत. चल ये पटकन झोप. ती पण त्याच्या मिठीत जाते. ती अशी प्रेमाने मिठीत आल्यामुळे त्याला पण खूप छान वाटत होते. कारण चूक त्याचीच होती. आज तो कामात व्यस्त असल्यामुळे त्याला यायला उशीर झाला होता.
खरंच माझी स्वीटी किती घाबरली होती ना. तो तिच्या कपाळावर किस करत मनातच विचार करत असतो. इशिका तर त्याच्या मिठीत गेल्या गेल्या झोपून जाते. तो मात्र बराच वेळ विचार करत असतो. काहीही करून त्या देशमुखचा बंदोबस्त लवकरात लवकर केला पाहिजे, म्हणजे जेणेकरून माझ्या इशूला आणि आमच्या बाळाला त्रास होणार नाही. विचार करत त्याचा पण कधी डोळा लागतो त्याचे त्याला कळत नाही. सकाळी सकाळी आदित्यला लवकरच जाग येते. तो पाहतो तर इशिका त्याच्या मिठीत शांत झोपलेली असते. तिच्याकडे तो खूप प्रेमाने पाहत असतो. आता त्याला जिमला जायचे असते म्हणून तो इशिकाला बाजूला करतो, पण ती अजूनच त्याला घट्ट मिठी मारत, अहो प्लीज झोपा न आणि मला पण झोपू द्या ना. तो पण तिला नाराज करत नाही. आधीच रात्री उशिरा आल्यामुळे ती किती रडली आहे याचे त्याला वाईट वाटत होते, म्हणून तो पण काही न बोलता तिला झोपू देतो आणि तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत असतो. त्याचा पण डोळा लागतो. दोघं पण शांत झोपलेले होते. आता बराच वेळ झालेला असतो. आदित्यला जाग येते आणि तो मोबाईल हातात घेऊन पाहतो तर नऊ वाजून गेलेले असतात. तो घाईघाईमध्ये उठणार पण इशिका त्याच्या अंगावर झोपलेली त्याला दिसते. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत, इशू उठ गं, खूप उशीर झाला आहे बघ. तेव्हा तुला झोपायचे होते तर मी झोपलो तुझ्यासोबत. पण आता उठ बघू, नऊ वाजून गेले आहे आणि मला ऑफिसला जायला चांगलाच उशीर झाला आहे. अहो प्लीज ना, अजून थोडा वेळ, अजून झोपा ना. इशू आता बराच वेळ झाला आहे, तू पण उठ बघू, एवढा वेळ झोपायचे नसते. ती काही आदित्यच्या अंगावरून उठायचे नाव घेत नव्हती आणि त्यामुळे त्याला पण हलता येत नव्हते आणि तो तिला बाजूला सुद्धा करू शकत नव्हता. आधीच रात्री रागावली होती, आता सकाळी सकाळी उगाच रागवायला नको म्हणून तो तिला प्रेमाने समजावत होता. इशू तू ज्या पद्धतीने झोपली आहेस ना ते योग्य नाहीये. प्लीज तू नीट झोपतेस का? तो तिला समजावत असतो, पण ती मात्र समजण्याच्या पलीकडे असते. त्याचं ऐकूनच घेत नाही. ती काही ऐकत नाहीये म्हणून आदित्य तिची मज्जा घेत, काय गं, आज सकाळी सकाळी बाळाच्या पप्पांवर खूप प्रेम आले आहे वाटतं. खूप लाड करावेसे वाटत आहे का आज बाळाच्या पप्पांचे? ती पण आळशी आवाजात, हो हो, हे काय आहे ना, बेबी मला सांगत आहे की तू ना पप्पांच्या मिठीत अशीच झोप म्हणून. तिचे बोलणे ऐकून त्याला हसू येते. तो तिच्या सिल्की केसांमधून हात फिरवत, हो का? बेबीची इच्छा आहे का? बेबीच्या आईची नाही का इच्छा? यावर ती काहीही बोलत नाही. इशू मला काय वाटत आहे, बेबीची नाही बेबीच्या आईलाच पप्पांना असे मिठी मारून झोपायचे आहे. प्लीज गं इशू, खूप झोपलीस आता, प्लीज उठ आता. तू सकाळी सकाळी असा आळसपणा करशील तर आपले बेबी पण तुझ्यासारखे आळशी होईल. नाही अहो, असे काही होत नाही आणि मी आळशी असले तरी माझ्या बाळाचे पप्पा तर ॲक्टिव्ह आहेत ना, त्यांना तर सगळं काही वेळेवर लागते ना, मग आपले बेबी नक्कीच तुमच्यासारखे होईल बघा. स्वीटहार्ट, तुला मस्का चांगलाच लावता येतो बरं.
पण तू अशी कितीही गोड गोड बोलून झोपायसाठी सगळं करत असशील ना तर हा विचार डोक्यातून काढून टाक. आणि तू जर सुधारणार नसशील तर मलाच काहीतरी करावे लागेल. म्हणजे तू कशी वेळेवर उठते बघ मग. आता तो पूर्ण शक्ती लावून तिला हळूच बेडवर नीट झोपवतो. अहो तुम्ही असे काहीही करणार नाही हं. ती अजून पण डोळे बंद करून त्याच्यासोबत बोलत असते. आणि असं नाही ना मी काहीही करत नाही. सकाळी लवकर उठून प्राणायाम करते, व्यायाम करते, राऊंड मारते, मग अजून काय करायला पाहिजे? हो हो माहिती आहे मला माझ्या बाळाची आई सगळंच करते. पण कधी कधी खूप आळशीपणा पण करत असते. आणि मला माझी बायको आळशी अजिबात नकोय. म्हणून मी तिच्यासाठी काहीतरी प्लॅन करायला हवा. म्हणजे सकाळी लवकर उठून ती प्राणायाम आणि योगासनं करेल. त्यामुळे तुला आणि बाळाला त्याचा फायदा होईल. आणि त्यासाठी रोज सकाळी तू लवकर उठायचे. अहो प्लीज ना मी सगळं काही करेल पण सकाळी लवकर उठायचे नको सांगा मला. मी उशिरा उठून पण सगळं काही करेल. जे जे तुम्हाला हवे ते ते सगळं काही करेल मी. तो तिच्या गालावरून हात फिरवत. स्वीटी मला तर तू लवकर उठावे एवढंच हवे आहे. आणि तुला माझे ऐकावंच लागेल नाहीतर मी तुझ्यासोबत स्ट्रिक्ट वागेल. तुम्हाला त्याच्याशिवाय दुसरे काय येते? जेव्हा बघावं तेव्हा खडूसपणा करत असतात. आधी होते अगदी तसेच आहात तुम्ही. जरा म्हणून बदल झाला नाहीये माझ्या खडूस नवऱ्यामध्ये. तिचे बोलणे ऐकून तो बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत असतो. ती मात्र तिचे हसू कंट्रोल करत इकडे तिकडे पाहत असते. आजकाल तू ना खूप बोलायला लागली आहेस. आता पुरे झाले, खूप उशीर झाला आहे आता काहीही बहाणा करायचा नाही आणि गुपचूप उठून फ्रेश व्हायला जायचे. आणि तुला यायची इच्छा नसेल तर मी तुला उचलून घेऊन जाईल. मग आपण दोघं सोबतच आपला रोमॅन्स करत फ्रेश होऊ बघ. तुला काय हवे आहे? मला तर तुझ्यासोबत फ्रेश व्हायला काहीही प्रॉब्लेम नाहीये. चल ना अशी काय करते आपण कधीचे सोबत फ्रेश झालोच नाहीये ना. चल चल पटकन. आता तू माझं ऐकत नाहीये तर मलाच तुला उचलून घेऊन जावं लागेल. तो तिला उचलायला खाली वाकणार. तोच इशिका जोराने ओरडत. नाही नाही अहो तुम्ही अजून पूर्णपणे ठीक झाला नाहीये. वरवर ठीक दिसत असला तरी तुम्ही मला उचलू शकत नाही. नाहीतर त्रास तुम्हालाच होईल. अगं मग होऊ दे ना त्रास. तू तर माझे काही ऐकत नाहीये आणि आता आपण सोबत फ्रेश व्हायला जायचं तर ते पण तुला मान्य नाहीये. वेगवेगळे फ्रेश व्हायला जाण्यापेक्षा आपण जर सोबतच गेलो तर आपल्या दोघांचा वेळ वाचेल. नको नको तुम्ही जा तोपर्यंत मी एक झोप घेते. इशू नाही हं तू असं काहीही करणार नाहीये. अहो प्लीज ना तुम्हाला फ्रेश व्हायचे ना तुम्ही जा पण मला नको घेऊन जाऊ. मी पण जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत तू माझ्यासोबत येत नाहीस. तो जात नाहीये हे बघून ती त्याला टेडी फेकून मारते. आदित्य त्या टेडीला पटकन पकडतो. इशू तुला काय प्रॉब्लेम आहे आपण सोबत फ्रेश व्हायला? याआधी आपण किती वेळा असे सोबत. तो बोलतच होता की इशिका बोलते, हो हो सोबत फ्रेश झालो होतो पण तेव्हा पण माझी मर्जी नसताना तुम्ही जबरदस्ती करून माझ्यासोबत सगळं काही केले. तिचे बोलणे ऐकून त्याला वाईट वाटते. इशिका तू का मला नेहमी नेहमी या गोष्टीची आठवण करून देतेस? आपल्यात आता सगळं ठीक आहे तरी मागचे सगळं आठवण करून द्यायची काय गरज आहे? त्याला आता एवढा राग आला होता की त्याने तो टेडी सोफ्यावर रागाने फेकून दिला. इशिका घाबरली पण ती काही बोलली नाही. पण तिला मनातून वाईट वाटत होते की तिने असे नको होते बोलायला. ती खाली पाहत, अहो सॉरी ते मला असं बोलायचं नव्हतं. तो पण शांत होत, विसर ते सगळं. आणि तो वॉशरूममध्ये निघून गेला. यांना किती राग आला होता पण हे एवढे शांत राहून असे निघून गेले. यांचा राग गेला की नाही अजून? ती मनातल्या मनात विचार करत असते. काहीतरी विचार करत ती उठून माईंच्या रूममध्ये जाते आणि फ्रेश होऊन खाली निघून जाते. आदित्य त्याचे आवरून बाहेर येतो. बाहेर येताच रूमवरून नजर फिरवतो तर इशिका त्याला दिसत नाही. त्याला काळजी वाटते म्हणून तो गॅलरीमध्ये जाऊन चेक करतो पण ती तिथे पण नसते. तो आधी त्याचे आवरतो आणि नंतर खाली जायचा विचार करतो. तो शर्ट घालत असतोच की इशिका त्याला मागून मिठी मारते. तिने अशी अचानक मिठी मारल्यामुळे त्याला तिची काळजी वाटते पण त्याला पाहायचे होते ती काय करते म्हणून. अहो खूप खूप सॉरी. चुकले मी पण खरंच मनापासून सांगते त्या गोष्टीपासून आधी मला त्रास झाला असल्यामुळे त्या नकळत माझ्या तोंडून बाहेर पडतात. मी नाही विसरू शकत आधीचा मला जो काही त्रास झाला आहे त्याबद्दल. पण मला तुम्हाला दुखवायचे नव्हते. चुकलेच मी. प्लीज सॉरी ना. माफ करा ना मला. तो काही बोलत नाहीये ते बघून ती रडायला लागते. तिला खूपच वाईट वाटत होते. तिला रडताना बघून तो पटकन तिचा हात पकडून समोरून उभं करतो आणि तिच्याकडे पाहत, इशिका तू तुझ्या ठिकाणी योग्य आहेस आणि जे तुझ्या बाबतीत झाले ते तू सहजासहजी विसरू शकत नाही ते पण मी समजू शकतो. पण प्लीज तू रडू नकोस. तिचे अश्रू पुसत तो बोलत असतो. ती काहीही न बोलता त्याला पुन्हा घट्ट मिठी मारते आणि रडत, अहो खरंच मनापासून तुम्हाला सॉरी म्हणतेय. प्लीज तुम्ही समजून घ्या. इशू शांत हो रडू नकोस. तुम्ही मला इशू नका स्वीटहार्ट बोला आधी. आदित्यला तिच्या निरागसपणाचे हसू येते. स्वीटहार्ट शांत हो आणि रडू नकोस. छान अशी स्माईल कर. तशी ती हसते. तिची स्माईल बघून आदित्यला पण बरं वाटतं. आता ती बऱ्यापैकी रिलॅक्स होते. अहो मी चहा घेऊन आले पिऊन घ्या. हो हो पितो ना पण मला ना आज वेगळ्या पद्धतीने चहा प्यायचा आहे. इशिका गोंधळून वेगळ्या म्हणजे कशा?
आता तुम्हाला बशी हवी आहे का चहा प्यायला? तो पण हसत, हो हवी आहे, थांबा मी घेऊन येते. आणि ती जाणार तोच आदित्य तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. अहो काय करताय, तुम्हाला बशी हवी आहे ना, मी आणून देते ना. आदित्य तिच्या गालावरून एक बोट फिरवत, अगं कशाला आणतेस, तू आहे ना, मग मला बशी लागणार नाही बघ. आदित्य काय बोलतोय तिला काही कळत नव्हतं. तो मात्र तिच्या लालचुटूक ओठांकडे प्रेमाने पाहत असतो आणि न राहून तिच्या ओठांवर बोट फिरवत, मग पाजणार ना मला चहा? आता तिला समजते तो कशाबद्दल बोलतोय आणि ती लाजून पाठमोरी उभी राहते. आदित्य तिला मागून मिठी मारत, काय झाले बायको एवढे लाजायला? तो तिच्या मानेवरून ओठ फिरवत, बायको जोपर्यंत तू मला चहा पाजणार नाही तोपर्यंत तुझी सुटका नाही होणार बघ. अहो पण मी अजून फ्रेश नाही झाले, त्यामुळे तुम्ही चहा थंड व्हायच्या आधी पिऊन घ्या. ती त्याचे ऐकत नाहीये हे बघून तो पण आज मागे हटत नव्हता. स्वीटहार्ट, तू जोपर्यंत मी सांगितलेले करत नाहीस तोपर्यंत तुझी सुटका नाही. बघूया पुढील भागात इशिका आदित्यची इच्छा पूर्ण करते का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.